माझा आवाज येतो का सर्वांना?
येत आहे सर, आपला आवाज येतो, मतलब आमचा आवाज तुम्हाला नसेल जात वाटतंय.
हा?
येत आहे सर, हे आवाज येत आहे.
हो सर, येत आहे, बोला.
तुमचा आवाज येत आहे सर.
चला, आपण आज 11वी ऑनलाईन प्रवेशा संबंधाने या ठिकाणी झूम सभेचे आयोजन केले आहे. या प्रवेशा संबंधाने 6 मे 2025चा शासन निर्णय मी व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे. सर्व शाळांनी त्या शासन निर्णयाचे वाचन केले असेल, केले आहे का सर्वांनी? तर या शासन निर्णयामध्ये बघा, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. यामध्ये राज्य मंडळाच्या शासन मान्यता असलेल्या शाळा, सर्व शासन मान्यता असलेल्या शाळांना ऑनलाईन प्रवेश करण्यासंबंधी शाळा रजिस्ट्रेशन करणे. पहिला पार्ट त्याचा काय आहे? शाळा रजिस्ट्रेशन करणे. यामध्ये आताच मी 12 वाजेच्या सभेला मुख्याध्यापकांसोबत चर्चा केलं, त्यामध्ये त्यांच्या म्हणणं होतं की आम्ही 5-6 दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन केलं, परंतु 5-10 दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामध्ये तुम्हाला लिंकमध्ये माहिती मागितली होती. ते लिंकमध्ये माहिती भरणे म्हणजे रजिस्ट्रेशन नाही, बरोबर आहे का? आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया 8 तारखेपासून सुरू होत आहे. त्याचा युजर ID, password तुम्हाला तुमच्या शाळेचा युडायस कोड, उलटा उलटा युडायस कोड. आता बघा, यामध्ये जो शासन निर्णय आहे 6 मे 2025चा, यामध्ये प्रवेशाचे वेळापत्रक दिलेले आहे. तुम्हाला आहे ना सर्वांजवळ शासन निर्णय? मी व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवलं, त्यामुळे तुमच्याकडे शासन निर्णय आहे आणि सर्वांनी या शासन निर्णयाचे वाचन केले असा मी समजतो. बघा, शाळा महाविद्यालयाची माहिती संकेतस्थळावर भरणे व अद्ययावत करणे. उदाहरणार्थ महाविद्यालयाचे नाव, पत्ता, पिनकोड, अल्पसंख्याक दर्जा, धार्मिक किंवा भाषिक, जिओ लोकेशन, जवळचे रेल्वे स्टेशन, बस स्थानक ऑब्लिक बस स्टॉप, बँक शाखा, बँकेचे नाव, बँक खाते क्रमांक, बँक खातेधारकाचे नाव, IFSC code, संपर्क क्रमांक, ईमेल ID, शाळेचे संकेतस्थळ, वार्षिक शुल्क, संपर्क करावयाच्या व्यक्तीचे नाव व पदनाम इत्यादी माहिती रजिस्ट्रेशन करताना भरावयाची आहे. आणि याकरिता कालावधी दिलेला आहे 8 मे ते 15 मे 2025. शासन निर्णय 6 मे 2025 मध्ये दिलेल्या निर्देशाप्रमाणे याची तारीख आहे 8 मे ते 15 मे 2025. दुसरं आहे, विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी उच्च माध्यमिकच्या शाखांची माहिती प्रमाणित करणे. म्हणजे कोणत्या शाळामध्ये काय शाखा आहे, तुम्ही भरलेली माहिती शाखा बराबर आहे ते प्रमाणित करण्यासाठी कालावधी आहे 8 मे ते 16 मे 2025. त्यानंतर विद्यार्थ्याचे ऑफलाईन प्रोफाईल तयार करणे. विद्यार्थ्याचे ऑफलाईन प्रोफाईल तयार करणे याकरता दिनांक आहे 19 मे ते 28 मे 2025. विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम भरणे. विद्यार्थ्याला प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिली आहे, दिनांक 19 मे ते 28 मे 2025. त्याच्यानंतर शून्य फेरी, व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक व इन हाऊस कोट्यातील प्रवेश करणे, द्वितीय फेरी घोषित करणे, प्रथम फेरी घोषित करणे, द्वितीय फेरी घोषित करणे, तृतीय फेरी घोषित करणे, चतुर्थ फेरी घोषित करणे आणि सर्वांसाठी खुले, ओपन फॉर ऑल व प्रत्यक्ष प्रवेश घेणे आणि उच्च माध्यमिकचे 11वीचे वर्ग सुरू करणे 11 ऑगस्ट 2025 किंवा शासन निर्धारित करेल त्या दिनांकास. अशा प्रकारे या शासन निर्णयामध्ये ऑनलाईन प्रवेशासंबंधी वेळापत्रक दिलेलं आहे. या वेळापत्रकामध्ये जो संख्या आपले रजिस्ट्रेशन, शाळा रजिस्ट्रेशन करण्याचा कालावधी जो दिला 8 मे ते 15 मे 2025, यामध्ये काही शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेचे रजिस्ट्रेशन केले असेल तर रजिस्ट्रेशन करताना काही मुख्याध्यापकास अडचणी आल्या असतील, कोणत्या मुख्याध्यापकास काही अडचणी आल्या, एखादा मुख्याध्यापक बोलू शकेल का जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना अडचणी आल्या, त्या रजिस्ट्रेशन सुरूच केले नाही कोणीच, काय आहे बोलता येईल का? एखादा मुख्याध्यापक ज्याने ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यास सुरुवात केली त्याला एक मगाशी एक प्रश्न आला होता का साईट स्लो चालतो. हे महाराष्ट्राची, संपूर्ण महाराष्ट्राची प्रक्रिया असल्यामुळे आणि एकसाथ सर्व शाळा रजिस्ट्रेशनच्या कामाला लागल्यामुळे साईट स्लो चालेल. थोडा सायंकाळच्या वेळेस साईट फ्री चालू शकतो. जशी साईट चालली तसा रजिस्ट्रेशन करायचं आहे. मला याविषयी कोणाला अडचणी आल्या कोणी बोलू शकेल का?
हॅलो. नमस्कार सर. सर नमस्कार, मातोश्री सायन्स कॉलेज नागरांना बोलतो, गोंदिया. सर, जेव्हा रजिस्ट्रेशन जेव्हा सुरू केलं मी आणि स्ट्रीम मध्ये सायन्स आहे माझ्याकडे.
बोला सर. हो.
स्ट्रीम मध्ये जेव्हा मी सब्जेक्ट चॉईस करत होतो इथं, तर सब्जेक्ट नव्हते, जसे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी.
अच्छा अच्छा, म्हणजे सब्जेक्ट नुसार इंटेक तुम्हाला टाकायचं होतं.
हा, सब्जेक्ट नुसार इंटेक टाकायचे होतं.
हा हा हा, चला ठीक आहे. राज्य ग्रुपवर मग हा प्रश्न मला दिसत होता, त्याचे समाधान मी विचारल्यानंतर आपल्या ज्युनियर कॉलेजच्या ग्रुपवर तो टाकतो. तो राज्य लेवलचा मुद्दा आहे आणि राज्य लेवलवर हा प्रश्न विचारला आहे. तर मी ग्रुपवर त्याचा सोल्युशन आल्यावर मी तुम्हाला तो ग्रुपवर कळवतो. ठीक आहे.
ओके सर. सर, प्रत्येक प्रत्येक विषयासाठी जसं इंटेक आपला 80चा आहे, तर प्रत्येक विषयासाठी 80 टाकावं लागेल ना आपल्याला?
हा हा, यायला पाहिजे. विषयनुसार इंटेक या सायन्स मध्ये तो इंटेक यायला पाहिजे. तर ठीक आहे.
आणि सर जसं माझ्या, अच्छा, अजून एक सर, माझ्याकडे IT विषय आहे, अतिरिक्त विषय, त्या विषयासाठी अतिरिक्त संख्या मिळेल का सर आपल्याला?
नाही नाही, त्या इंटेक मध्ये IT चे विद्यार्थी असतात.
Okay, thank you sir.
Hello.
अजून कोणी भरण्याचा प्रयत्न? SDB विद्यालय, बोला.
सर, माझ्याकडे आम्ही नव्याने शाळा म्हणजे आपल्याला परवानगी आहे 1 ते 12ची.
तुम्ही SDB विद्यालय ना?
हा, तिरोडा, खैरबोडी तिरोडा.
हा, SDB विद्यालय, ठीक आहे ठीक आहे.
पण
मला एक तुमच्यासोबत प्रश्न होता का तुमच्याकडे CBSE अभ्यासक्रमाची 11वी 12वी आहे का स्टेट बोर्डची आहे?
1 ते 10 CBSE आहे.
हा.
आणि
ज्युनियर
स्टेट बोर्ड आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. हा, बोला, काय म्हणणं आहे?
आता आपल्याला की नाही एक स्टेट बोर्डच्या 11वी 12वी नव्याने सुरू करायचं आहे आपल्याला तेवढ्यात तिकडे कॉलेजकडे, त्याची परवानगी आपल्याकडे आहे.
म्हणजे परवानगी केव्हा मिळाली?
परवानगी आपल्याला 2022 ला मिळाली, 22-23 सत्रामध्ये. आता त्याला 8, 9, 10 सुरू आहे. आता 11वी आणि 12वीला ऍडमिशन घ्यायचं.
तुम्हाला ज्युनियर कॉलेजची परवानगी केव्हा मिळाली?
नाही, तो एकच पत्र मिळतो ना सर तिकडून शासनाकडून, 1 ते 12 असं पत्र आहे ना आपल्याला.
1 ते 12च्या पत्र आहे.
हा, शासनाकडून.
तुम्ही
यावर्षी दहावीला
नैसर्गिक वाढीने सुरू केले का?
हो, सुरू झाले शाळा.
वर्ग नैसर्गिक वाढीने सुरू केले का एकसाथ सुरू केले?
नाही, एकदाच सुरू केले होते. दहावीला विद्यार्थी आहेत आमच्याकडे.
मग तुम्ही मग आता तुमचा तो कालावधी बघायला लागेल, कारण परवानगी मिळाल्यानंतर 18 महिन्याच्या आत शाळा सुरू करायला लागतो.
इंडेक्स भेटलाय ना. शाळा सुरू केली. 18 महिन्यात सुरू केली. फक्त मला आता एवढंच विचारतो की यावर्षी मला 11वी 12वी सुरू करायची आहे तर करता येईल का? 11वी 12वी नाही, 11वी.
नाही, पण तुमच्या परवानगीच्या पत्र मला बघायला लागेल. माझ्या व्हॉट्सअपवर टाकून द्या तुमच्या परवानगीच्या पत्र. शाळा परवानगीच्या पत्र पाहिल्याशिवाय मला बोलता येणार नाही.
Okay, thank you sir, thank you sir.
चला, अजून कोणी भरायला सुरुवात केली का? ऑनलाईन प्रवेशासंबंधी बोला. बरं, यामध्ये हा जो शासन निर्णय वाचल्यानंतर काय मुख्याध्यापकांना इन हाऊस कोटाचा प्रश्न येईल, येतो का? हा, इन हाऊस कोटा काय म्हणतो?
हॅलो. हाँ सर.
मला
गुरु नानक जूनियर कॉलेज से सर.
हा, बोला मॅडम.
भरते वक्त ये, हाँ, इन हाउस कोटा और मैनेजमेंट कोटा, तो मुझे ये थोड़ा क्लियर नहीं हुआ, तो गलती हुआ है तो उसमें हम सुधार कर सकते हैं क्या?
नाही, तुम्ही याला वाचन केलं का बघा. व्यवस्थापन कोट्यामध्ये काय म्हटलं आहे? सर्व उच्च माध्यमिक शाळा आपली कनिष्ठ महाविद्यालयांना व्यवस्थापन कोट्याअंतर्गत 5% जागा आरक्षित असते. व्यवस्थापन कोट्याला किती?
हो, आता मी वाचले ते.
हा, तुमची त्या कपॅसिटीच्या 5%, बरोबर?
मग या कोट्यातील जागा सर्वसाधारण नियमित दुसरी फेरी संपेपर्यंत गुणवत्तेनुसार भरता येतील. म्हणजे तुमच्याकडे जे व्यवस्थापन कोट्यासाठी जे फॉर्म असतील त्या ठिकाणी गुणवत्तेनुसार तुम्हाला त्यांना भरायचे आहे. ते दुसरी फेरी संपेपर्यंत, म्हणजे तिसरी सुरू व्हायच्या पूर्वी
सुरूच होते.
आणि तिसऱ्या फेरीच्या टप्प्यावर या कोट्यातील प्रवेश क्षमतेपेक्षा कमी झाल्यास रिक्त जागा परावर्तित करायची, प्रत्यावर्तित.
लेकिन रजिस्ट्रेशन करते समय में यदि हमसे गलती कुछ हो गई है
यामध्ये काय म्हणायचं आहे तुम्हाला?
तो मैंने हम रजिस्ट्रेशन फॉर्म जब फिलअप कर रहे थे तो इन हाउस कोटा और मैनेजमेंट कोटा, उसमें हमसे यदि कोई गलती हुई है, मतलब नो कर दिया, तो उसको वापस हमको करेक्शन करते आता है क्या?
तो तुमच्या लॉगिन वो करेक्शन करते आएगा.
अच्छा, हमारे लॉगिन से
ते सुविधा मिळेल करेक्शन करण्याची.
टीचर्स लॉगिन से सर?
शाळा स्तरावर त्याला करेक्शनची सुविधा असेल.
Okay sir, thank you sir.
अजून कोणाला काही बोलायचं?
अच्छा, एक और प्रश्न था, 10th के रिजल्ट के बाद ही हम पता है ये प्रोसेस के लिए करेंगे ना?
नहीं, अभी ये टाइम टेबल आ गया, ये वेळापत्रक के अनुसार काम करना है, लेकिन उसके पहले रिजल्ट आ सकता है.
अच्छा।
अभी 12वीं का रिजल्ट लग गया, 10वीं का भी रिजल्ट आ जाएगा.
जी। Thank you sir.
चला, अजून कोणाला काही बोलायचे आहे?
हॅलो.
हा, बोला.
हॅलो.
नागदेवे सर.
हो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ते आम्ही तो इवो जो ग्रुप आहे, इवोचा ग्रुप आहे, तिथं आम्ही पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलं होतं सर.
नाही, ते जे लिंक मध्ये माहिती भरले नाही का ते आपली लिंक मध्ये माहिती भरून झाली तो रजिस्ट्रेशन नाही.
हो, ते अजून चालू आहे.
ऐका.
हा.
लिंक मध्ये माहिती भरल्या तो रजिस्ट्रेशन नाही, रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता सुरू झाली.
तो इन हाऊसचा जो इन हाऊसचा कोटा आहे ना सर, तो नाही समजला होता आधी.
अच्छा, म्हणजे लिंक भरता नाही का?
हो, आता आता नव्यानं.
नाही, लिंक भरताना पण हा जो आता रजिस्ट्रेशन सुरू झाला तेव्हा शासन निर्णय येऊन गेला होता ना. मी तर
शासन निर्णय
ज्या दिवशी शासन निर्णय आला त्या दिवशी जे आपल्या ग्रुपवर मी शेअर केलो.
हो हो बरोबर आहे. आम्ही त्याच्या आधी तो पहिले ते रजिस्ट्रेशन केलं होतं सर.
नाही, अहो, 6 तारखेला शासन निर्णय मी शेअर केलो आणि रजिस्ट्रेशन सुरू झाला 8 तारखेपासून, म्हणजे प्रत्यक्षात आजपासूनच सुरू झाल्यासारखा आहे.
मग आम्ही पुन्हा पुन्हा registration.
हा, म्हणून हा रजिस्ट्रेशन मध्ये इन हाऊस कोटा बरोबर टाका आता.
हो सर, हो सर, ओके.
ठीक आहे. हो.
हो, ओके सर, ओके.
अजून कोणाच्या काही अडचणी? आणि ज्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी हा 6 मे 2025चा शासन निर्णय समोर ठेवून काम करा, म्हणजे तुमच्या अडचणी, अर्ध्या अडचणी सॉल्व्ह होतात.
ओके.
सर. सर, बरोबर सर.
हो.
House quota yes or no, फक्त एवढा. House quota yes or no.
हा, आता हाऊस कोटा असे, हाऊस कोट्यामध्ये काय म्हटलं आहे? जर उच्च माध्यमिक.